Ramakrishna Hari मित्रांनो, आपल्या सेकंड ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही आलेलो आहे कुर्या पार्कला. आमचं फायनली आमचे सर आलेले.
कॉलेजचं प्रॅक्टिकल आहे.
काय म्हणतो बागेतदार? काही नाही भाऊ, मजेत. काय म्हणतो, काय समजतो तू?
एक नंबर. आमचे शिंदे सर असे येतात.
बोला की सर. फायनल आता सरांनी आपल्याला काम सांगितले, आलोय करायला. ते तिकडे सर. भागो सर, भागो. मी आलो होतो सरांना बोलवायला, सरांनी दिली माझ्याकडे चावी. त्या पण बघा तुम्ही किती चावी दिलेली आहे. आता तुम्हाला काय समजणार आहे कोणत्या कुलूपची चावी ही. मित्रांनो, चावी सापडली.
याचं करायचं काय आपल्याला दिलं
म्हणजे
म्हणजे कसं करायचं आता?
अरे ती सोयाबीन घेऊन बोलवली आपल्याला. घे चल एक किलो घे, कशात तरी काय येतं घ्यायला.
हातात घ्यायची.
ते बघ तिथे हे घे, सूप घे. अरे सिटीतल्या मुलांना काम नाही येत मित्रांनो, शिकवायला लागतं थोडंफार. हो, बस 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 बस, हा ठीक आहे. एक्सपर्ट इकडे आहे आणि काम इकडे चालू आहे.
हा, अजून थोडं थोडं ओढा की.
तुमच्या साईडनं
ओढा. हा हा हा.
तुझ्याशिवाय काहीच होत नाही शिवराज. पुढे जाय.
काय मोजा? टू आर मोजा म्हणजे काय? लगेच नोट डाऊन करा रेडियस.
मग प्रथमेश, काय समजलं आजच्या प्रॅक्टिकल मध्ये?
प्रेझेंट.
आजच्या प्रॅक्टिकल मध्ये काय समजलं का बरं?
अच्छा जी.
टाकणार आहे मी.
नमस्कार मित्रांनो.
काय समजलं तुला?
अं, आज आपण कुर्या पार्क इथे आलेलो आहे.
हम्म.
मला काहीच नाही समजलं, पण शिंदे
सर नाही शिकवलं म्हणून
परत काही समजलं.
तू तो गया बेटे.
म्हणजे ऐ, काय काय बोलला, काय बोलला?
सोयाबीनच्या बिया आणल्या, त्या पेरणी यंत्रात टाकल्या, ते फिरवलं,
हा. हो, हा.
खाली पडल्या,
घेतल्या.
घेतल्या पल्ले. ताई, तुम्हाला काय समजलं?
सरांनी सर्व सांगितलं, ते सर्व समजलं. सरांना थोडासा टाइम झाला यायला.
कॅलिब्रेशनचा फॉर्म्युला काय?
ऍडजस्ट केला आम्ही, पण ऍडजस्ट केला आम्ही तो.
पूछा किसी ने यहाँ पे क्या सेंस है ये बताने का?
भेटूया नेक्स्ट नेक्स्ट प्रॅक्टिकलला इन कुरिया पार्क. बास ना ब्रो, आता किती वेळ?
मी विचारलं काय होतं, तुम्हाला काय समजलं?
समजलं, बोललो ना.
हो, ते सांग, सांग ना.
ड्रिल मध्ये आपण सोयाबीन टाकली, त्यानंतर आपलं ऑपरेशन हे होतं का, सोयाबीन कशी पेरता याच्याबद्दल आपल्याला
डिटेल्स मध्ये नाही आपल्याला शॉर्टकट.
हा, शॉर्टकट मध्ये सांगते. अं, तर मग ते आपण पूर्ण सीड ड्रिलचं ते मशीन बघितलं तिथे.
दाखव ना पुढे, हे दाखव नको ना.
नाही येत हिला, नाही येत मित्रांनो, नाही येत.
नाही येत.
टेक्नॉलॉजी.
आम्हाला सीड ड्रिलचं ऑपरेटिंग समजलं.
काय समजलं?
तेच सीड ड्रिल कसं राहतं काय.
अरे ते आपल्याला माहिती आहे, आपण शेतकरी.
हा ना, आपण शेतकरी.
तुला काय शिकवलं सरांनी वेगळं काय ते सांग.
तेच बघितलं.
फक्त माझ्या गाडीवर बसला कसं काय?
कसं काय बसलो म्हणजे?
मला विचारलं का?
सीट लावले कशाले?
तू कसं आलंय?
मला इथं हॉस्टेल सोडून द्या आता. मला जेवायला जायचंय.
चल बस गाडीवर. फायनली मित्रांनो आपण कॉलेजला पोहोचलोय. अरे त्यांनी बरोबर लिहिलं म्हणून मॅमने चुकीचं दिलं त्याला. आमच्या वेदांनी खूप मेहनत करून लिहिलं होतं मित्रांनो, सर्व चुकलंय त्याच्याकडून. मुलींकडून फोटो मागितले का असंच होतं बरं का?
ओम फट स्वाहा. ह्रीं ह्रीं पे पो ब्लुम क्लीं क्लीं ओम फट स्वाहा.
उठ उठ रे, रडतोय मित्र, रडतोय.
Five minutes later.
Subscribe करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
तूच माझा भाऊ, आपले जुने मित्र ओम भाऊ.
जय हिंद, जय Maharashtra.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मित्रांनो खरं सुख म्हणजे नोटबुक पूर्ण करून असं पेज पडले. फायनली एवढं चुकवलंय आमच्या वेदन भाऊने. घ्या. हे तुमचं रिटर्न गिफ्ट. कम्प्युटरचं लेक्चर चालू झालं आहे मित्रांनो. काय झालं होतं तुझं मॅमचं? काय डाऊट होता तुझा?
काहीच नव्हतं.
तो पहला सांप को छोड़ के तेरे को मारना पड़ेगा.
मित्रांनो सर्व मुलं घरी पळून गेलेले आता प्रॅक्टिकल सोडून. बघा.
काही जात अजून.
वेदांत वेदांत
मैं तो नहीं हूँ इंसानों में.
कॉमन ऑफ घ्यायचा होता मुलांना आज दुपारनंतर.
हो. हम्म. फक्त आम्ही बसलो आता, आम्ही प्रेझेंट लावू, आम्ही पण घरी निघून जाऊ. काय वाटतं?
हो.
फायनली मित्रांनो आता आपण आलेलो आहे ग्राउंडवर. हे मुलं बघा, सर्वांनी कॉमन ऑफ घेऊन इकडे क्रिकेट खेळायला आलेले. मित्रांनो इकडे लहान मुलं क्रिकेट खेळते, त्यांचा बॅट्समन बघा इकडे काय गँग. आणि आमचे बघा स्टंप, बॅट अँड तिकडचं स्टंप.
मित्रांनो, आता बॉल मॅमनी जमा केलेला आहे. काय म्हणणं आहे, आता बॉल जमा केलाय?
मित्रांनो, आज पण आम्हाला तांत्रिक अडचणी आल्या. रोज आमच्या काहीतरी पनोती लागून गेली, काळी बावली घेऊन यावं लागेल आता आम्हाला.
मित्रांनो, हे खेळ कधी आम्हाला खेळायलाच भेटले नाही. ए, भाग मिल्खा भाग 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 भाग. चल रे, तू काय बघतोय? चल.
A few moments later.
Final मित्रांनो, आता आपण चाललोय घरी. आपल्या ब्लॉगला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye. चला मित्रांनो, आता आपण चाललोय घरी. आपल्या ब्लॉगला लाईक चला मित्रांनो, आता आपण चाललोय घरी. आपल्या ब्लॉगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.